vijay chavan यांचा मुलगा असणं ह्याचं तुझ्यावर कुठली प्रेशर वगैरे किंवा काय म्हणजे एकूण?
प्रेशर तेव्हा आलं असतं जर बाबांनी मला लॉन्च केलं असतं.
हां.
मुळात अ, जेव्हा मी बाबांना सांगितलं, की मला या क्षेत्रात यायचं आहे, तेव्हा बाबा बोलले, की "ठीक आहे, तू आधी डिग्री घे तुझी.
हां. हं.
डिग्री घेतल्याशिवाय इकडे यायचं नाही आणि माझ्याकडनं कुठली अपेक्षा करू नको.
हां.
तुझा हा प्रवास, तुझा हा स्ट्रगल स्वतंत्र असेल. एक बाप म्हणून मी प्रयत्न करीन, पण मी असं फायनान्सेस गोळा करून तुझ्यासाठी एक चित्रपट बनवला किंवा कोणाकडे रेकमेंड केलं, की माझ्या मुलाला घ्या, असं होणार नाही."
हां.
म्हणजे मी बाबांबरोबर खूप अ, सिनेमांच्या शूटिंगला जायचो.
हो, माहिती आहे. हां.
सिनेमा, नाटकांच्या प्रयोगाला जायचो.
हां, हां.
तेव्हा खूप जण चिडवायचे सुद्धा बाबांना, की "अरे, विजू मामानी स्पॉट बॉय ठेवला वाटतं नवीन."
अरे! अच्छा.
म्हणजे असे पण बोलतात लोकं. पण बाबांना काय अशी बॅक आन्सर करायची सवय नव्हती.
हां, हां.
आपलं हां, हां.
नव्हती, नव्हती. हां, बरोबर आहे. हां.
पण ठीक आहे, ऐकून घ्यायचं आता काय करणार? मोठी लोकं आहेत.
पण बाबांचा स्ट्रगल जो होता त्या काळामध्ये किंवा जसं तू म्हणतो की त्यांना पण सेटबॅक आला. मग त्यांचं एकूण घरातलं वगैरे वागणं, कारण ह्या गोष्टी कशा माहिती आहे, लोक आहे ना सक्सेस स्टोरीज विचारतात नेहमी.
हो.
फेल्युअर स्टोरीमधनं खूप शिकण्यासारखं असतं किंवा सेटबॅक स्टोरीजकडनं. मग ते तेव्हा कसं बाबा वागायचे?
हं. नाही, तेव्हा मगाशी म्हटल्याप्रमाणे, की बाबांनी कधी ते फ्रस्ट्रेशन आईवर काढलं नाही.
नाही, फ्रस्ट्रेशन नाही, पण आता हां.
आईनी पण अ, म्हणजे घरचे जे काही फायनान्शियल इश्यूज असतील, ते कधी बाबांसमोर कटकट केली नाही, की "बाबा अरे पैसेच येत नाहीयेत."
हां.
कारण आई पण आधी मोरूची मावशीमध्ये काम करायची.
हो, हो.
आणि मग मी झाल्यानंतर आईनी पण काम सोडून दिलं. त्यामुळे आई हाउसवाईफ.
हां.
त्यामुळे तो पण एक इन्कम बंद होता पूर्णपणे.
हं.
आणि मे बी मी ब्लेस्ड होतो, की असे आई-बाबा मिळाले. मी या दोघांना भांडतानाच बघितलं नाही कधी. म्हणजे आवाज असतो ना एक, तो ऐकलाच नाही मी कधी, की दोघं भांडतायत.
हं.
काही काळासाठी दोघं अबोल आहेत हे मला कळायचं, की काहीतरी वाजलंय, पण ते त्यांच्यामध्ये, म्हणजे मला माझ्यापर्यंत पोहोचेल असं नाही.
हां. हां.
बरं, जेव्हा हे सेटबॅक्स आले होते बाबांच्या आयुष्यात, तेव्हा मी बाबा मला रोज संध्याकाळी असे फिरायला घेऊन जायचे. आता तेव्हा तर मला काही कळायचं नाही, की जरा फायनान्शियल क्रायसिस आहेत. तर मी आपलं सांगायचो, हे खेळणं हवंय, ते खेळणं हवंय. तर जे मला हवं ते तेव्हा द्यायचे बाबा. की "हां, घे, घे, घे." आणि मग आई-बाबा स्वतः स्वतःच्या खर्चांमध्ये कॉम्प्रोमाईज करायचे.
पण असा तुझा स्ट्रगल म्हणजे किंवा तू हे आहे. पण मला एक सांग, की मग ते आता तू बाबांची जुनी नाटकं जे व्हिडिओ स्वरूपात उपलब्ध आहेत किंवा चित्रपट आहेत, ते पाहणं होतं तुझं?
हो, हो. ऑब्व्हियसली.
हां, मग त्याच्यातून तू कसे आता तू आता तू स्वतः कलाकार आहे. आता तू नुसता त्यांचा मुलगा नाहीये. मग हे कसं काय होतं म्हणजे हे आता पाहताना तू काय त्याच्यातून शिकतो किंवा तुला काय प्रेरणा मिळते? किंवा तुला त्यांची मेहनत, त्यांचं जी प्रतिभा होती वगैरे ह्या सगळ्याची आता जाणीव कशी होते? कारण आता तू स्वतः इकडे आहेस. म्हणजे आपल्या क्षेत्र आहे, कलाक्षेत्रात आहेस.
हं. मला त्यांचं एक खूप नवल आणि ते मला कोडच सुटलं नाही कधी. आपल्या प्रेक्षकांनाही माहिती नसेल.
हं.
म्हणजे तुम्हाला माहिती असेल, की बाबांनी कधी कुठला स्क्रिप्ट असं वाचलं नाही.
म्हणजे सीनला समजा ते शूटिंगला गेले सेटवर, ते एक असिस्टंटला असे बसवायचे बाजूला आणि त्याला वाचायला लावायचे आणि स्वतः नुसते ऐकत बसायचे.
हां. हां.
बरं, बरेच वेळा ते असे डोळे बंद पण करायचे, कारण आदल्या दिवशीचं शूट करून आलेले असायचे किंवा प्रवास करून आलेले असायचे. ते दोनदाच किती मोठं वाक्य असू दे, अख्खा पॅराग्राफ किंवा दोन वाक्यां दोन पानांचं जरी वाक्य असले त्यांच्या त्यांना बोलायची, तरी त्यांनी कधीही वाचलं नाही. फक्त दोन तीन वेळा त्यांच्या त्या असिस्टंटला सांगायचे की बोल बोल बोल. आणि मग विथ म्हणजे टेकमध्ये विथ ॲडिशन्स ते कसं काय करायचे मला अजूनही समजलं नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.